पोलीस ठाणे भोकर यांच्या वतीने 31 ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय एकता दिनानिमित्त मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षीस आणि ट्रॉफी प्रदान करण्यात येणार आहे. त्यासाठी जास्तीत जास्त खेळाडूंसह युवक युवतींनी या स्पर्धेत सहभाग नोंदवावा असं आवाहन पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांनी केलंय. राष्ट्रीय एकता दिनाचे औचित्य साधून पोलीस ठाणे भोकरतर्फे 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 6 वाजता मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. ही स्पर्धा भोकर शहरातील उमरी चौक, वस्ताद लहुजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पोलीस ठाणे भोकरपर्यंत 2 किलोमीटर अंतराची राहणार असून या स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात येणार आहे. त्यामध्ये ट्रॉफी आणि उत्तेजनार्थ विजेत्यांना प्रशस्तीपत्र आणि ट्रॉफी दिली जाणार आहे. तरी या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक स्पर्धकांनी पोलीस ठाणे भोकर येथे रूम नंबर 21 मधील पोलीस अंमलदार परमेश्वर गाडेकर यांच्याकडे आपल्या ओळखपत्रासह नाव नोंदणी करावी असं आवाहन पोलीस ठाणे भोकरचे पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांनी केलंय. शुभम नरतावार, MCN news, Bhokar, Nanded.